नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. Simple कुकिंगमधून मी आज तुम्हाला मोमोज चं शा सांगणार आहे. मग आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि बघूया काय काय लागतं ते. मोमोज बनवायसाठी ॲक्च्युली आपण मैदा वापरलेला नाही आहे. मैदा न वापरता मी काय केलं, याच कपानी एक कप मी तांदूळाचं पीठ घेतलं, सॉरी अर्धा कप तांदूळाचं पीठ याच कपानी, अर्धा कप रवा आणि दोन चमचे मी कॉर्नफ्लोअर घेतलं. आणि काय केलं, ही अशी पांढरी शीट त्याची अशी घट्ट कणिक, खूप अशी पुरीला किंवा समोशाला लागते त्याच्यापेक्षाही घट्ट मी मळून घेतलं. घट्ट मळून घेतल्यामुळे काय झालं की मला ही शीट लाटता आली. आणि बघा, ही अशी ट्रान्सपरंट शीट मी लाटून घेतली, ज्यामधून माझा हात अगदी दिसतोय. आता ही शीट आपण तयार करून घेतली आहे. आणि मग आपण काय करणार आहोत, या शीटचे मी हे असं एक मी असं छोटंसं हे करून घेते पुरीसारखं, कारण मी छोटे छोटेच मोमो बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर हा एक मी असा पीस बनवून घेतलेला आहे आणि हा आता आपण एका याच्यामध्ये काढून घेऊ, एका प्लेटमध्ये हा पीस काढून घेऊया. हे असे पीस मी बनवणार आहे. आता हे तर झालं आपलं, कारण हे छान ट्रान्सपरंट झालेले आहे आणि आपल्याला पाहिजे तसं झालेलं आहे. अगदी पातळ अशा आपण या शीट लाटून घेतल्या. साधारणपणे म्हणजे मुद्दाम हे असं केलंय की मग मला जेव्हा त्यामध्ये मी मटेरियल भरील तर ते मटेरियल भरल्यानंतर ते मला वळवता आलं पाहिजे, मोमोचे आकार घेता आले पाहिजे. आता ही शीट परत एकत्र करून आपल्याला त्याचे मोमो मोमोची शीट बनवता येईल. आता हे तर झाला हा मोमोचा भाग. मोमोसाठी मी ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. तर हे थोडंसं बीट किसून घेतलं आहे, ही कांद्याची पात आहे, ही सिमला मिरची आहे, ही फ्लावर मी किसून घेतलेला आहे, थोडेसे मक्याचे दाणे, गाजर किसून घेतला आणि कोथिंबीर. म्हणजे यामध्ये मला थोडं थोडं हे सगळं घालायचं आहे. आता आपण असं करूया, मोमोची भाजी बघून घेऊ.
ही कढई ठेवली आहे मी आणि मी काय करणार आहे, याला मी बटरवर बनवणार आहे मोमोची भाजी. असं त्या भाजीतलं पाणी वगैरे काही काढणार नाही आहे. या भाज्या मी बटरमध्येच इथे सुकवून घेणार आहे. तर हे बटर मी यामध्ये टाकलं आहे आणि आता थोडंसं आपण तेल टाकूया, कारण बटर कसं सुकून एकदम जळून कढईला लागतं, म्हणून मी थोडंसं तेल त्यामध्ये टाकलं आहे. या भाज्यांना काही फोडणी वगैरे द्यायचीच नसते आपल्याला, बटरमध्ये मीठ ऑलरेडी आहे. त्यामुळे आता जेव्हा भाज्या घालायच्या आहे, आपल्या छोट्या छोट्या शीट्स आहेत, त्यामुळे मी आता हे असं बस एवढेच मी यामध्ये मक्याचे दाणे घातले आहे. तरीसुद्धा हे मटेरियल खूप होतं. हा एक आणि हे दोन आणि हे तीन, हे तीन चमचे मी सिमला मिरची घातली. हा माझा फ्लावर, आपल्याला या भाज्या काही खूप अशा शिजवून घ्यायच्या नाही आहे, हा किसलेला फ्लावर आहे. त्यानंतर मी थोडंसं हे गाजर, हे थोडं बीट, ही थोडी कांद्याची पात आणि शेवटी आपण त्यामध्ये घालणार आहोत पनीर. आता बस या भाजीला आपल्याला कोरडं करायचं आहे आणि याच्यातच आत्ता मला मीठ पण घालायचं आहे. तर आता ही भाजी, कारण पनीर टाकल्यानंतर पनीर खाली लागायला लागतं, म्हणून आपण सगळ्यात शेवटी हे पनीर टाकणार आहोत. हे पनीर मी किसून ठेवलेलं आहे, पनीर आपण सगळ्यात शेवटी टाकणार आहोत. आता या भाजीमध्ये मला फक्त जे मसाले टाकायचे आहे ते आहे हे मीठ. मीठ मी थोडंसं या भाज्यांमध्ये टाकते, म्हणजे मिठाने थोडंसं जरा त्याला छान चव येईल. आणि ही मी रेड चिली फ्लेक्स यामध्ये थोडे घालते आहे आणि यामध्ये थोडेसे हे सगळे हर्ब्स मी घालते आहे. बस एवढंच मी यामध्ये घालणार आहे. आणि आता आपण आपली भाजी छानपैकी अशी परतवून घेऊया. ही कोरडी झाली आहे. आता आपण यामध्ये जेव्हा पनीर टाकू तेव्हा हे एकदम जसं दाण्याचं कूट टाकल्यानंतर भाज्या कशा एकत्र होतात तसं हे होईल. आता हे बघा, हे पनीर मी थोडं पनीर याच्यामध्ये टाकते.
भाजी छान मिळून आली आपली. कढईमध्ये तुम्हाला कुठेही काही कोरडं दिसत नसेल, उलट हे पनीर खाली कढईला लागत आहे, बरोबर आहे. आता मी ही भाजी बंद करते आणि ही भाजी आपण आता थंड करायला एका बोलमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर मी तुम्हाला चटणीचा प्रकार सांगते. पनीरच्या चटणीसाठी सॉरी मोमोच्या चटणीसाठी मी काय केलं आहे, या काश्मीरी लाल मिरच्या चांगल्या उकडवून घेतलेल्या आहेत. टोमॅटोचा ज्यूस मी करून घेतला, टोमॅटो मी कापले, उकडवले, त्यातली सालं काढली आणि ज्या वेळेस मी मिक्सरमध्ये दळलं त्यावेळेस त्यात मी ही लाल मिरचीचं तिखट टाकलं, काश्मीरी मिरची. हे मी तुम्हाला दाखवते सगळं काय केलं आहे. हे बघा, ही सुकलेली मिरची, हे काश्मीरी लाल मिरची तिखट, मी थोडंसं जिरं त्यात टाकणार आहे. त्यानंतर त्यामध्ये दळताना लसूण टाकणार आहे. आणि मी काय केलं आहे, आंबटपणासाठी मी हे सिट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. सिट्रिक ॲसिडने आपली चटणी टिकेल, बाकी चटणीमध्ये आपल्याला काहीही टाकायचं नाही. आता आपण ही जी भाजी आहे ही थंड होण्यासाठी मी एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घेते आणि मग आता मी चटणी वाटून आणते आणि तुम्हाला चटणी पण दाखवते. बघा, ही भाजी आता माझी थंड होते, कारण गरम भाजी मी भरू शकत नाही, थंड भाजीच त्यामध्ये भरायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं मोमोचं एक गोष्ट आहे, ते वरचं जे कव्हर आहे ते मला मोमोचं करायचं नव्हतं, त्यामुळे मी हा प्रकार केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मैदा नसल्यामुळे आपण ते किती पण करून खाऊ शकतो. त्याच्यामध्ये आपलं नेहमीचं तांदूळाचं पीठ आहे, कॉर्नफ्लोअर आहे आणि रवा. तर आता त्यामध्ये आपल्याला बाकीचं काहीही टाकायचं नाही आहे. आपला हा पदार्थ तसा सोपाच आहे, काही कठीण नाही आहे, पण त्याला वेळ लागतो. आता हे काढून घेतलं आहे मी, आता चटणी वाटून आणते आणि ते मोमोज भरून तुम्हाला दाखवते. बघा, हे चटणीसाठी या मिक्सी जारमध्ये मी ह्या दोन मिरच्या किंवा हां या ही दोन आणि ही छोटी छोटी एक मिरची अर्धी करून टाकली आहे. त्यामध्ये थोडासा आपण हा जो टोमॅटो ज्यूस आपण करून घेतलेला आहे हा टोमॅटो ज्यूस आपण टाकणार आहे. लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये मीठ पण आहे आणि याच्यामध्ये लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर मी घातली होती, हे घातलं आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे.
थोडंसं मीठ आणि बारीक केलेला लसूण. बारीक केलेला लसूण खरं तर मला भाजीत पण घालायचा होता, तर मी आता काय करते, परत एकदा थोडंसं ही हा लसूण यामध्ये टाकते आणि मी विसरली आणि त्यावर त्याला थोडासा गॅस लावून हा लसूण बटरमध्ये थोडा भाजून घेते आणि मग लसूण त्या भाजीवर टाकते, कारण भाजी आता जवळपास थंड होत आली आहे. तर आता हे फक्त लसूण त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला भाजीमध्ये, नाही टाकला तरी चालतो, पण ती भाजी म्हणजे चांगली खमंग लागावी म्हणून मी हा लसूण थोडासा याच्यात लाल करून घेते आणि या भाजीवर हा लसूण टाकते. भाजी थोडीशी आपण मिळवून घेऊया, तशी थंडच झाली आहे ही. तर आता आपण होतो चटणीकडे. यामध्ये मी टाकलं आहे लसूण, मीठ, लाल मिरची, टोमॅटोचं ज्यूस आणि थोडंसं जिरं. बस, आता ही आपली चटणी मी वाटून आणते आणि तुम्हाला दाखवते. मोमोजची चटणी एकदम लाल भडक झाली आहे, दिसते तुम्हाला, नाहीतर मिक्सरमधनं मी दाखवते. हे बघा, ही मोमोजची चटणी आपली अशी सुंदर लाल भडक, खूप तिखट नाही आहे पण चटपटीत, कारण त्याच्यामध्ये आपण थोडंसं सिट्रिक ॲसिड, मीठ आणि जिरं टाकलं, बाकी आपण या चटणीमध्ये काहीही टाकलेलं नाही आणि टाकायचंच नाही. मोमोची चटणी अशीच असते, कारण जेव्हा आपण हे भाज्यांचे मोमो खाऊ त्यावेळेस आपल्याला खूप छान त्याची चव आली पाहिजे. तर आता मी ही चटणी काढून घेते आणि मोमो भरून मग तुम्हाला दाखवते. आता ही जी शीट मी ज्या करून घेतल्या होत्या त्या शीट मी तशाही याच्यात भरून ठेवलेल्या आहेत, पण या सुक्या होतात म्हणून याच्या काठाला मी थोडं आधी पाणी लावून घेते. आणि माझे मोनो मोमोज खूप लहान लहान झालेले आहेत, तर तुम्ही घरी करताना मोठे पण करू शकता. यामध्ये खूप जास्त मसाला भरू शकत नाही. एकतर या शीट आपल्या पातळ आहेत आणि मैद्यासारखा या लवचिक नाही आहे, कारण याच्यामध्ये ग्लुटनच नाही, त्यामुळे या फाटतात.
हे फक्त एक लक्षात ठेवायचं. मी आपला करंजीसारखा शेप दिला आहे. याच्या खाली मी आता गॅस लावते आहे. हा एकच ही शीट राहिली आहे, ही मी भरून घेते आणि मग आपण हे मोमोज उकडून घेऊया. एक दहा दहा मिनिट किंवा पाच सात आठ मिनटं आपण बघूया. कारण काय आहे, हे मैद्यासारखे ग्लुटन नाही आहे याच्यात, ह्या ग्लुटन फ्री शीट आहे, त्यामुळे या व्हायला वेळ घेतात थोडासा. खूप जास्त यात काही भरता येत नाही, पण आपली हे छोटे छोटे मोमोज आपले आता तयार झाले आहे. याला मी तेल लावलं होतं आधी चाळणीला आणि आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ आणि हे आपले मोमोज तयार झाले की मी तुम्हाला दाखवते. आता मी गॅस सिम केला आहे, खूप फास्ट गॅसवर केलं तर ते फुटतील म्हणून. ठीक आहे, तर आता हे झालं की तुम्हाला मी ते मोमोज काढून दाखवते, मग आपण मोमोज सजवू. मोमो आपले मोमोज आता शिजून तयार आहेत. हे बघा, तर हे मोमोज माझे जरा लहान लहान झालेले आहेत, पण आता काही त्याला इलाज नाही आणि खूप जास्त उकडवलं तर ते फुटतात, म्हणून आता हे मोमोज आपण यामध्ये अरेंज करून घेऊया. मोमोजचा खा खूप छान असा सुगंध येतो आहे. आता तुम्ही बघू शकता की हे आपले मोमोज आणि मोमोजची चटणी किती छान दिसतंय हे, आणि शिवाय यामध्ये कुठेही मैदा नाही. हा एक मोमो जास्त उकडल्यामुळे फुटला होता, हा मी तुम्हाला दाखवते. तर बघा, आणि वरतून पण परत हे छान असे रंगीत दिसतात आहेत. तर आपले हे सुंदर मोमो जे आपण तांदूळाचं पीठ, रवा आणि कॉर्न यापासून तयार केलेले आहेत आणि ही मोमोजची चटणी. एकदा पुन्हा पहा, मी जवळून दाखवते तुम्हाला.
तुम्हाला जर माझी मोमोजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट जरूर जरूर करा. फक्त हे एकच आहे, हा जो मोमो मी तुम्हाला दाखवला हा मी आता थोडा खाऊन दाखवते. आणि मोमोज आपण गरम गरमच खातो, त्यामुळे हे पातं पण खूप छान लागतंय. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपके ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स ज़रूर भेजिए. धन्यवाद.